पण काही काळानंतर त्या विषयातून सुद्धा आपलं मन उडालं.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. हा आहे मंगळवार 2024चा लास्टचा व्हिडिओ, पण मी तो कालचाच व्हिडिओ आज शेअर करते, रात्री एडिट करून झाल्यानंतर. तर मी सकाळी मस्त अशी सकाळची सुरुवात, सकाळची देवपूजा आहे ही माझी. मस्त असे उंबरठ्यावर, हा आतील उंबरठा आहे देवघराचा आणि हॉलच्या मधला. तर मी इथे सुद्धा स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढून घेतली. त्यानंतर मी हॉलच्या जो समोरचा आपला एंट्रन्सचा उंबरठा असतो तिथे पण अशी स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढून घेतली. त्यानंतर संध्याकाळची आपली सकाळची देवपूजासुद्धा करून घेतली. मी तुळशीला पाणी वगैरे वाहून घेतलं. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी रांगोळी काढलेली. सकाळी सकाळी तुळशीला पाणी वाहून मी मस्त अशी देवपूजा करून घेतली. त्यानंतर उंबरठ्यावरील आपली जी मंगळमूर्तीची मूर्ती असते ना, फोटो, तिचं पण मी पूजन करून घेतलं. आणि मला करायच्या होत्या आज पुरणपोळ्या, पण त्यासाठी माझ्याकडं तूप संपलेलं, म्हणून मी जे आपली साय साठवून ठेवलेली असते ना, ते घुसळून त्याचं तूप करायला घेतलेलं सकाळी सकाळी लवकरच. माझ्या गावात दरवर्षी 31stच्या दिवशी पूजा असते. गावदेवी मंदिरात सत्यनारायणाची पूजा घालतात, कारण याआधी खूपच अशी अपघात व्हायची नेमकी 31stच्या दिवशीच, म्हणून आज सर्व गावकऱ्यांनी मिळून आमच्या पूजा ठेवण्याचा निर्णय घेतलेला. आता हा 20वा वर्ष होता, गेल्या वर्षी म्हणजे कालचा 20वी पूजा होती. तर त्यासाठी मी अशा प्रकारे साय होती ती घुसळून तिचा लोणी तयार करून घेतला. तो स्वच्छ असा 2-3 पाण्याने धुवून घेतला व त्याचा तूप तयार करून घेतलं. आजचा म्हणजे हा कालचा दिवस माझा खूपच गडबडीचा होता. सर्वच करायचं होतं, कारण आजच्या दिवशी आम्ही आमंत्रणं पण करतो, पाहुणी पण भरपूर येतात. तर त्यासाठी पुरणपोळ्या बनवून झाल्यानंतर असं बरंच मला ब्लाऊज पण शिवायचा होता. तुम्हाला जसं मागच्या व्लॉगमध्ये मी कटिंग दाखवलेली, तो ब्लाऊज तो पूर्ण तसा पण माझा झाला नाहीच, फक्त फ्रंट साईड झालेली रेडी. तर तो पण मी आता <laughs> रेडी करीन हळूहळू, जसं वेळ मिळेल तसा. तर अशा प्रकारे आपला तूप पण तयार आहे. पुरणपोळ्यांसाठीचा हा ताजा ताजा तूप बनवलेला मी. तर मी मस्त अशी एक बॉटल भरलेली माझी काचेची. यावेळेस थोडा कमीच झालेला तूप पण माझा, कारण मला आता बनवायचाच होता पुरणपोळ्या आणि त्याच्यासाठी तूप नव्हता, म्हणून मी पटकन हाच बनवून घेतला. विकतचा तूप काय मी आणत नाही जास्त करून. तर इथे माझा आता तूप पण रेडी आहे. तूप वगैरे करून झाल्यानंतर मी आपली जी कपडे वगैरे धुवायची होती, सकाळची कामं ती करून घेतली लादी वगैरे पुसून. त्यानंतर मला आज काढायची होती रांगोळी. या वर्षाचा शेवट मला समस्त करायचा होता मनापासून, जेवढा होईल तितका माझ्याने मी केलेला.
रोज काय मला रांगोळी दारासमोर काढायला नाहीच जमत, तर अशी रांगोळी काढलेली मी छोटीशीच दारासमोर, जेणेकरून जी पाहुणे येतील त्यांना पण घरात येताना थोडाफार प्रसन्न वाटेल आणि आपल्याला पण बघितल्यावर रांगोळी वगैरे दारासमोर असल्यावर छान वाटतं. तसंच खूपच प्रसन्न असं वाटत होतं. दोन्ही दारांसमोर मी रांगोळी मस्त अशी काढून घेतलेली. जास्त काही भारी नाही, पण त्यातल्या त्यात दारासमोर असल्यावर बरं वाटतं रांगोळी वगैरे काहीतरी. तर मी काढून घेतलेली. त्यानंतर लागलेली मी पुरणपोळ्यांच्या तयारीला. आईंनी डाळ वगैरे शिजून दिलेली मला, मी ती चाळणीत अशी मस्त बारीक वाटून घेतली. आणि त्यानंतर आईंनी मला जे भरून दिलेलं पुरण ते मी लाटून भाजून घेतल्या. दोघी मिळून आम्ही पुरणपोळ्या करून घेतलेल्या. पुरणपोळ्या पण मी आता बऱ्याच दिवसांनी बनवलेल्या, जवळजवळ मी मला तर वाटतं दिवाळीला बनवलेल्या असेल पुरणपोळ्या, त्याच्यावर आता बनवलेल्या पुरणपोळ्या पण खूप छान अशा झालेल्या. सर्वच पुरणपोळ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आणि टेस्टी पण झालेल्या. अर्धा किलो डाळीच्या बनवलेल्या मी या पुरणपोळ्या. आमच्या घरात दुसरा सण जास्त काय आवडत नाही, पण पुरणपोळ्या आणि गुलाबजामुन सगळेच खातात. बाकीचे करंज्या वगैरे ते काय कोणाला जास्त आवडत नाही, पण हे पुरणपोळ्या आणि पुरणपोळ्या आणि गुलाबजामुन केले का पटकन फस्त होतात ते सर्व. पुरणपोळ्यांचा पण सर्व आवरून झाल्यानंतर मी बसलेली जो काल कटिंग केलेला ब्लाऊज तो स्टिच करायला, तर त्याचा मी आता पुढचा भाग शिवून झालेला, तो काय मी शूट केला नाही, कारण सारखा सारखा काय म्हणजे असं प्रिन्स कट काय एवढा हे नाही, तो पटकन मी शिवून घेतलेला. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे प्रिन्स कटच होता ब्लाऊज, तो स्टिच करून घेतला. आणि बॅकनेकला मला डिझाईन करायची होती त्या कस्टमरच्या ब्लाऊजला. अशा प्रकारे मी साडीतल्या कपड्याचे नाडी टाईप असे मोठ्या मोठ्या नाडी टाईप कट केलेल्या आणि त्याला मधून असे मी धाग्याने गाठ मारून घेतलेली, जशी डिझाईन होते त्याप्रमाणे. तर ते मी सर्व करून घेतले आणि एका पेपरवर मी ते मार्किंग करून गळ्याचा जॉईन करून घेतले सर्व. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी कधी जास्त करून अशी ब्लाऊज नाही शिवत, मला अशी पॅच पॅचवाली ब्लाऊज शिवायला जास्त कठीण वाटतात. जशी बोटनेक वगैरे फॅन्सी ती मला पटकन जमतात, पण हे असं सारखे सारखे जुळवाजुळवी हे मला खूपच कठीण वाटतात. पण कस्टमर बोलले की तू स्टिच कर हा ब्लाऊज, हळूहळू सवय होईल आणि त्यांना जास्त करून अशीच ब्लाऊजं लागतात. तर म्हटलं बघू दे, हळूहळू ट्राय करत जाईन मी अशी पण ब्लाऊजं, म्हणून मी हा घेतलेला. आणि त्यानंतर आमच्या मंदिरात होती, पाहू शकता तुम्ही, पूजा होती 31ची, ती पण मी तुमच्यासोबत शेअर केली छोटीशी क्लिप. मस्त कार्यक्रम केलेला यंदा पण, कीर्तन होता, भजनं 2-3 होती, हरिपाठ होता. जेवणाला भरपूर माणसं येतात रात्रीचे पण जेवणाला वगैरे. पाहू शकता तुम्ही, रात्री मी पण गेलेली मंदिरात दर्शन घेण्यासाठी. मी पण बऱ्याच वेळ राहिलेली तिथं कीर्तनात वगैरे बसलेली. आणि त्यानंतर जागरणाच्या वेळेला मस्त अशी जोड भजनं होती लेडीजची, मुलींची. ती काय मला तुम्हाला याच्यासोबत शेअर करायला नाही जमली, पण खूपच छान अशी जवळजवळ 2:30-3 वाजलेली भजनं व्हायला, पण रात्रभर जागरणच होता एक प्रकारे आमचा हा. देवाचं नामस्मरण करत आम्ही 2024ला बाय बाय केलं. तुम्ही पण दर्शन घ्या आमच्या पूजेचं, मागून का होईना.
सत्यनारायणाची पूजा होती. गावातील खूप सर्व अशा म्हणजे ज्यांची लग्न झालेली असतात ना, माहेरकरणी मुली वगैरे सर्वच येतात या पूजेला आमच्याकडे पाया पडण्यासाठी. माझा उपवास पण होता. पौष महिन्यातील मंगळवार मी उपवास धरते एक टाईम, जेवढे मंगळवार असतील तेवढे. त्यामुळे मी लेटच गेलेली जरा. त्यावेळेस सर्व जेवण वगैरे झालेली. पाहू शकता तुम्ही, बहुतेक खुर्च्या रिकाम्या आहेत. पण त्यानंतर परत कीर्तन म्हणजे यावेळेला कीर्तनात बसलेली सर्व. नंतर कीर्तन वगैरे आवरल्यानंतर परत खूपच गर्दी झालेली इथं. मी जेवण घेतलेलं पाहू शकता तुम्ही. जियांश माझ्याजवळ बसलेला मस्ती करत होता जेवता जेवता पण. त्यानंतर जेवण करून झाल्यानंतर मी बसलेली कीर्तनात जियांशला घेऊन. पाहू शकता तुम्ही, कीर्तन चालू असताना जियांश पण मध्येच झोपलेला. लेडीज कीर्तनकार होत्या. तर अशा प्रकारे दरवर्षी आमच्याकडे 31stच्या दिवशी पूजा ठेवतात. त्याच्यामुळे चांगलं असं प्रसन्न वातावरण पण असतं, संपूर्ण गाव त्याच्यात सामील असतं. आणि म्हणजे असं वाईट काही घटना घडण्या अगोदर म्हणजे असं काही पूजेचा वगैरे असला भजना वगैरे खूप छानच वाटत होतं आणि सर्व सामील होतात त्याच्यात, त्यामुळे खूपच असा आनंद होतो. कसा वाटला तुम्हाला माझा 2024चा लास्टचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या वर्षीच्या व्लॉगमध्ये. बाय.